नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत आहोत. तर आता मस्त सकाळी सकाळी कामं जे आहेत ते आवरत आलेली आहेत. तृप्ती पण स्कूलला गेली आहे आणि शिवला मी आंघोळ घालून झोपी लावलं आहे. तर माझं चाललं होतं की लाडकी बहीण योजनेचे जे कागद आहेत ते ॲपवरती ॲप डाउनलोड करून त्याच्यावरती सबमिट करावेत, पण ते काही जमेना. हे बघा, मी बसले होते सकाळी सकाळी घेऊन, पण कशाचं काय काहीच जमेना, कारण काहीतरी नेटवर्क इश्यू आहे, ते अपलोड होत नाही आहे. तर बघू, दोन तीन दिवस झाले रोज ट्राय करते. तुम्ही ट्राय केलं की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझं तर काय अजून झालं नाही, बघू आता उद्या होतं की नाही. तर म्हटलं चला तोपर्यंत दुसरं काहीतरी काम बघू. तर तृप्तीचे पप्पा म्हणाले आज तुझं सगळं आवरलंय तर आपण तिघंजणं मिळून तळ्यातला जो कागद आहे तो बाहेर ओढून घेऊ. तळं जे आहे ते आम्ही घराच्या कामाच्या वेळेस तयार केलेलं होतं, छोटंसं शेततळं पाणी साचवायला. तर ते शेततळं आम्हाला रिकामं करायचं होतं, म्हणजे आम्ही जवळपास रिकामंच करून ठेवलं होतं, पण काल भरपूर पाऊस झाला होता, एकदम मस्त छान असा भरणं होईल असं. तर त्याच्यामुळे तळ्यामध्ये बघा परत पाणी साचलंय. आम्ही असाच कागद ओढण्याचा प्रयत्न केला होता, पण कागद काही ओढला गेला नाही. त्याच्यानंतर मग यांना देऊन दमलो, मग मोटर लावली आणि पाणी इकडं वावरामध्ये काढून दिले. आता का तळ मोकळं झालं की हा कागद आम्ही काढून घेणार आहे. उतरा आता काय तळ्यात उतरायचा विचार करते, <laughs>
नाही नाही, ठीक आहे, आता पाणी उपसायचंय.
वरना काढ बरं, बंद होईल. आले आता उपसत थोडंच राहिले.
<coughs> थोडंफार ओढ ना आपल्याला कागद असं डायरेक्ट.
हा, पण मग थोडा इकडं कागद ओढून धरल्यावर मग इथं साचन ना. मी नाना इकडं कागद ओढून पाणी जमा करीतो. चला नाना आपण कागद धरू. असं इथून वर कर, हा इथून धरून असं वर लोटला म्हणजे तिकडं पाणी जाईल ना.
आता आपण काय करू माहिती का Pooja?
हा
ही मोटर आहे की लावून घेऊ.
हा फिट करून घ्यायची ना.
हा,
हे बा वर आलं पाणी आता. असंच राहून द्या आता, असंच धरून राहू इथं.
जाऊ दे खाली आता ना.
असा पाय टाको थोडं साचून साचून बऱ्यापैकी येईन ना, यांना द्यायचं काम कमी होईल जरा.
लईच पाणी होतं का पण?
मग हा परवा दिवस सगळं उपस उपसलं होतं, थोडंच होतं.
मला वाटलं काय नाही, ते थोडं वडून येईन कागद.
काल काल पाऊस झाल्यामुळे पाणी साचलं ना त्याच्यामध्ये. काल भरपूर पाऊस झाला, एक भरण्याजोगा पाऊस झाला. रात्री पण आला होता ना म्हणले.
कशा भेटकुळ कोकाच्या मग रातच्या पाणी असल्या याच्यात
<laughs> ती एकटी झोपत नाही त्याच्या इकडच्या खोलीमध्ये येते आणि तशी नको मम्मी अभ्यास बी करायला जात नाही ती अलीकडच्या खोलीत, कारण ह्या खिडकीतून आहे ना तळ्यामुळे बेटकुळ्यांचा आवाज जातो. मम्मी लय बेकार आवाज येतो म्हणती.
तो मोर आला, कोंबड्यात चरायला लागला. सात
चरून द्यायचं ना.
कधी?
सकाळी आळ्याच्या कोंबड्या आड सुटल्या, कोका कोका.
आणि मग याच्यातून आला होता का?
नाही, ते बाळू बाळूमॅन घेतला त्या कोंबडीला.
हा का? अहो कुठं याच्यावरून आला होता कुठून? तार कंपाऊंडच्या
हा हा.
बळू मेले घेतला एक तो, मग ठेवून घ्यायचं नाही इथं.
<laughs> मोर.
<laughs>
हा मग पाहिजे ना मोर, त्याला काय होतं?
हा ना, कोंबडी खाली अंडे बसावं लागतील मोराचे मग सापडून.
मोर नव्हतं, लांडोर होतं, लांडोर.
हा का?
पाळीते म्हणजे तो स्वतः राहिला तर
ते आहे.
चरायला गेला.
बळच धरून बळच धरून आणून नाही.
नाही नाही, चरायला गेला पाहिजे त्याच्या मनानं.
नाही अंडे बसवले कोंबडी
बंदिस्त नाही.
ए वडा, चला वडा वडा नाना वडा.
खाली मग राहते ना. धरा धरा धरा.
आला आला आलं, लाटा येतात लाटा. वॉटर पार्क मध्ये कशा लाटा येतात. मोटर वाजायला लागली हा.
आवरा.
जेवढं काढ निघायचं तेवढं काढलं आता यांनी. पायपानी ते निघाला ना आता खाली. सिमेंट प्लास्टरचं सिमेंट आणि ते उडालेलं
त्याच्यात आहे ना नाही का सिमेंट सिमेंट नंतर आहे ना धुतलं होतं आपण.
एकदा साफ केलं होतं ना, मग आता पाणी वापरलंय ना.
हा हे आता हे काय झालंय,
वरती टाक्या बसल्यापासून वरती टाक्या बसल्यापासून त्याची गरज संपली ना.
शे शेवळ तयार झालंय शेवळ.
नाहीतर बरेच दिवस तळ्याने आमचं हे केलंय, दोन दोन तीन तीन दिवस लाईट नसली ना तरी तळ्यात भागत होतं, इतकं पाणी होतं तळ्यात, टेन्शन नव्हतं. आता आपल्याला अजून एक टाकी बसून घ्यावं लागेल आणला पाण्याला.
हा
वरच्या टाक्या नुसत्या घरात पाण्याला आंघोळीला त्यालाच जाते, धुणं भांडे.
ते स्टँड बनावं लागेल ना का आधी.
अरे यंदा पा पाणी वापरायचं पण झालं त्यात, कुत्रे आणि बित्रे <laughs> आंघोळ करून जात होते उन्हाळ्यात.
हा बा इथला रे उशीर इथला
थांबा ना, हा परत पाण्यात नाही येणार बरं का तो, पाणी संपलं. आता डबल आंघोळ करावं लागा.
मग घे ना भरायला.
थांबा ना, ही बा बादलीत भरत आहे काय मग त्यांनी खेळत बसायचं. बसावं लागेल मला लगेच खाली.
ना ना थोडं पुढं फेका ना.
मग ही बादली नाही का?
हे इकडे बसा थोडं आता, शवळ गेला ते नाही पेरला.
हा याच्यात आहे.
आज जर उपसलं नाही ना वातावरण आहे परत सगळं गच भरण. कागद काढायचा विषयच मिटला मग पावसाळा संपस्तवर. आंबे आणि पिंबे आणि त्याच्यात. आता मग गेली भरावं लागेल. अर्धी अर्धी वाजली वर जायला परवडायचं नाही.
काय माग तिथं पाहिजे.
इथं भरण पण मग हे नाही होणार ना, रियांदा येणार नाही. रियांदा परत आपल्याला सुकलीन भरीत बसावं लागेल. तुम्हाला थोडं दम खाता येईल ना हो, बादली भरूस तर. सपा सपा आपण काय मशीनी काय
हे मोटरीनं जर वडलं असतं ना
मोटर जाम झाली असती, वरती पाणी न्यायचं वांदा होऊन जाईन लगेच नवी मोटर. दुष्काळात तेरा महिने इथं पाऊस आहे ना पाणी
ते गवळ गुतलं असतं मोटरीमध्ये जाऊन सारं.
मग जाऊ पण बरंच पाणी वडलं ना मोटर.
झालं एकदाच तळ मोकळं. पा केवढं तळ होतं. किती पाणी बसत होतं या तळ्यात?
मोठं रे इथे घ्यायची.
दोन तीन हजार, तीन एक हजार लिटर बस.
तीन हजार लिटर पाणी बसत होतं.
हो.
हे पा एवढा मोठा, हे पा एवढा मोठा कागद होता तळ्यामध्ये. आता आम्ही हाय असाच तो उलटाच टाकलाय वाळायला. म्हणले एकदा पाऊस झाला का इकडून धुवून जाईन आणि परत पाऊस झाला व्हायच्या आधी उलटा करून देऊ.
दगड द्या ना तुम्ही.
लगेच तळा बुजून टाकायचं ना, आजूबाजूचे दगड लगेच तळ्यात.
हं? आज नाही, नंतर बुजून आता. हे फक्त दगड दगड जे आहे ना, त्याच्या खाली काही जाऊन बसू नये म्हणून.
हा चालेल. हा चला आता मी पण घेते आवरून. शिव उठायचा वेळ, शिव उठायची वेळ झालेली आता. तर चला मंडळी बाय बाय. आता जरा हातबीत हातपाय धुते, आंघोळ बिंघोळ करते. खाली उतरले होते गाळामध्ये, लय गाळ झाला होता. तर चला आजचा व्लॉग या ठिकाणीच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.